आशा वर्कर आणि गटप्रवर्तक हे जवळपास 82,000 आहेत. त्यांनी डिपार्टमेंटनी 7,000 रुपये मानधन वाढीचा प्रस्ताव तयार केला, पण तो कॅबिनेट पुढे येतच नाही, आणलंच जात नाही आहे. यांची इच्छाशक्ती नाही सरकारची, मुख्यमंत्र्यांची, दोनही दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्र्यांची. सव्वा महिना, दीड महिना झाला आंदोलन करतायत. या महिलांचा श्राप जो आहे, या महिलांचा श्राप यांना लागल्याशिवाय राहणार नाही. त्यांचा इतका त्या महिलांना ऊन पाऊस किती सगळं घर दार सोडून सगळ्या अनेक विवाहित महिला आहेत, त्या महिला इथे येऊन बिचाऱ्या कशाची पर्वा न करता हक्कासाठी लढतायत. म्हणजेच मला हे आता काही पहिलंच बजेट तर पंचामृत होतं, त्याचं मृत पंचामृत आता अमृत कुठे गेलं काही दिसलं नाही. पूर्वीचा मागच्या वित्तमंत्र्यांनी मांडलेला बजेट पंचामृत, तो अमृताचाच पत्ता नाही. आता ह्या बजेट सर्व पाहिल्यानंतर हे विषामृत ठरू नये म्हणजे झालं.
सर, जलयुक्त शिवार.